हे 6 वाजलेत आता. सनसेट व्हायचा टाईम पण झालाय. सूर्य आलाय, कसं सूर्य बघतोय, लपून लपून बघतोय. चलो पहा डोंगर, डोंगर किती मोठा डोंगर आहे ते. आमच्या इथे सर्व प्रकारची झाडं आहेत, नारळ, आंबे, हे सगळे शोचे. इकडे ऊस, इकडे सगळे आंब्याची झाडे. हे नारळ, हे लिंबाचे झाड. खूप मोठे मोठे आंब्याचे झाड आहेत. हे आता लिंबाचे. तिकडं सीताफळाची बाग पण आहे. ही सीताफळाची बाग इकडे खूप दाखवेल तुम्हाला. हे मम्मी येऊ राहिली तिकडून. मम्मी येते, हातात नारळ घेऊन येऊ राहिली. उंबराचे झाडाखाली किती उंबर पडलेत, किती मस्त कलर वाटतोय, असं वाटतंय बोरं पडलेत उंबर. हे मँगो. हाय डॉगी. हे पहा. हे मम्मा काय आणलंस? नारळ.
नारळ. चल गं तिकडं आपण लाकूड बघू.
लाकडं कशाला बघतीस ग?
अगं ते ला हे हटवायला दगड ते हे.
कुरड्या करायच्यात. कुरड्या करण्यासाठी लाकडं शोधतीये मम्मी. मी गेले तिकडं. आत्ताच झाड कापलंय, कसं दिसतंय ते. <laughs> उमराचा किती छान वास येतोय. हे पहा किती क्यूटची कैरी. <laughs> हे सगळ्या कैऱ्या आता आता अशा हाताला आहेत. किती छोटं अंतर आहे म्हणजे जमिनीपासून खूप छोटं अंतर आहे, म्हणजे असं मस्त वाटतं. पहा सनसेट कुठून दिसतंय.
अबे तुम्हाला असं घेतलं असं ने ना ग, ते पाणी वाढायचं घरात नवीनच आहे.
हा हे पहा नारळाचे, आंब्याचे झाड. सगळीकडे आंब्याचीच बाग आहे. हे तर जांभळाचं झाड आहे. एवढे झाडं आहे तिथे. नारळाला नारळ आलेत खूप सारे. उद्या आम्हाला कुरड्या करायच्यात, त्यासाठी मम्मी लाकूड शोधत होती. हे तर एवढं सुंदर झाड आहे, शोचच आहे. मम्मी कसलं झाड आहे? मम्मीला पण नाही माहीत नाव. एवढं सुंदर झाड आहे ते, खूप मस्त आहे. इकडे पण आहे.
कसा वाटतोय बंगला? खूप छान व्ह्यू आहे, म्हणजे असं वाटतं की रिसॉर्ट वगैरे आहे की काय. एवढा सुंदर बंगला आहे ना, खूप छान आहे. मम्मीची तिकडचा व्ह्यूज म्हणजे मम्मीकडे आल्यावर वेगळीच मजा असते. मम्मीकडं असं वाटतं सारखं यावा. पहा मम्मी कुरड्या करण्यासाठी ते हटण्यासाठी लाकूड शोधलं तिला.
हा बघ.
बापरे, दोन दोन लाकडं सापडले.
काही बांबू आहे का काय?
हे लिंबाचं. सर्व प्रकारची झाडे, सर्व प्रकारची झाडे. हे
धरा.
एक
कोणता बाई जगदंबा बसू बाई जरा, जगदंबा आली. आंबा.
कोणती आजी आल्यात? काय म्हणता आजी? या तुम्हीच. चिक्कूला चिक्कूच नाही आहेत. चिक्कूचा सीझन गेला आता, चिक्कू नाही आहे. चिक्कू आणायला आजी आल्यात.